आपण दरवर्षी ऐकतो, धरणं भरलीत, पावसाचं प्रमाण भरपूर आहे. पण मे महिन्यात गावाकडं पाणी नाही, विहिरी कोरड्या आणि टँकर मागे रांगा. मग प्रश्न पडतो, हे सगळं पाणी नक्की कुठं जातं? महाराष्ट्रात 70% पेक्षा जास्त पाणी जाते ऊस शेती आणि काही मोठ्या कंपन्यांना. तिथून मग सुरू होतो टँकर माफियांचा खेळ. पाणी विकलं जातं. गरजूंना नाही, तर ज्यांच्याकडे पैसे आहेत त्यांना. गावोगावी पाणी पोहोचायला हवंच. पण राजकारण आणि साखर लॉबीमुळे पाणी थेट बाजूला केलं जातं. महिलांना रोज 2-3 किलोमीटर चालून पाणी आणावं लागतं आणि तेही किती वेळा मिळेल याची शाश्वती नाही. मग खरं सांगायचं तर पाणी कमी नाही, नियोजन आणि प्रामाणिकपणा कमी आहे.